नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. आनंदाची बातमीच आहे ही. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन भेटणार आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेमध्ये याची घोषणा केलेली आहे. बघा, अंगणवाडी सेविकेंना मिळणारे मानधन हे अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्याने त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. 2 लाखाच्या वर अंगणवाडी सेविका व मदतनीस या महिला व बाल विकास विभागाच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदावर कार्यरत आहेत आणि या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना आता आदिती तटकरे यांनी पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याबाबतचा प्रस्ताव सुरू आहे आणि त्याच्याबाबत कार्यवाही सुद्धा सुरू आहे असं आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी देण्याबाबतच्या प्रस्तावावर कार्यवाही सुरू आहे अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. या संदर्भातील माहिती आमदार शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावरील उत्तरात त्यांनी विधान परिषदेमध्ये दिली. बघा, आपल्याला माहिती आहे की विधान परिषदेचे आता लक्षवेधी सुरू आहे. या लक्षवेधीमध्ये राज्यातील अंगणवाडी सेविका व कर्मचाऱ्यांचे मासिक मानधन तसेच अन्य प्रलंबित मागण्यांबाबत आमदार शशिकांत शिंदे, योगेश टिळेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, ॲडव्होकेट निरंजन डावखरे, विक्रम काळे यांनी विविध प्रश्न उपस्थित केले. अंगणवाडी हा ग्रामीण आणि शहरी भागातील गरीब वर्गांसाठी महिला व बालकल्याणाचा मुख्य आधार असून राज्यात अंगणवाडी केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविकांना मिळणारे मानधन अत्यंत तुटपुंजे व किमान वेतनापेक्षा कमी असल्यामुळे त्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागत आहे. 2 लाखांच्या वर जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळी मानधन भेटत नसल्यास सुद्धा त्यांनी इथं निदर्शनास आणून दिलेलं आहे. राज्यभरातील अंगणवाडी सेविका, बघा, पूर्ण महाराष्ट्र राज्यभरातील अंगणवाडी सेविका व त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आझाद मैदानामध्ये मोर्चा काढला होता. त्यावेळी सुद्धा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन व ग्रॅज्युटी बाबतचा प्रस्ताव वित्त विभागाकडे पाठवण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या सचिवांनी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीला दिली होती. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे तात्काळ मानधन देण्याबाबत तसेच पेन्शन व ग्रॅज्युटीच्या प्रस्तावाला मानधन देण्याकरिता त्यांच्या विविध समस्या सोडवून किमान वेतन देण्याकरिता शासनाने उपाययोजना कार्यवाही केली व करण्यात येत आहे, याबाबतचा खुलासा करावा अशी मागणी शशिकांत शिंदे यांनी प्रश्नकर्त्याला केली.
तर बघा, यावर उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की एकात्मिक बाल विकास सेवा केंद्र पुरस्कृत योजनेमधील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनाकरिता केंद्र हिस्सा, राज्य हिस्सा, अतिरिक्त राज्य हिस्सामधून निधी उपलब्ध करून देण्यात येतो. नवीन आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला निधी उपलब्ध होण्यामध्ये काही अवधी लागत असतो. निधी प्राप्त होताच मानधन अदा करण्याची कार्यवाही करण्यात येते, असं आदिती तटकरे यांनी इथं शशिकांत शिंदे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना म्हटलेलं आहे. तसेच बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना जो पेन्शन व ग्रॅज्युटी भेटण्यासंदर्भात जो समिती एक नेमली होती, त्या समितीने अजूनही कोणत्याही प्रकारचा निर्णय दिलेला नाही, हा सुद्धा प्रश्न तिथं उपस्थित करण्यात आला. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रश्नाला उत्तर देताना आदिती तटकरे या म्हटलेले आहेत की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना लवकरच पेन्शन व ग्रॅज्युटीच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात येणार आहे आणि त्यांच्या विविध ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्याकरिता सुद्धा सरकार सकारात्मक आहे. लवकरात लवकर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे सर्व प्रश्न सोडवून त्यांना योग्य ती न्याय मिळवून इथं आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत, असं आदिती तटकरे या म्हटलेलं आहे. तर बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना कशा पद्धतीने पेन्शन व ग्रॅज्युटी भेटणार हे सर्वांसाठी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारे अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.